इंद्रायणीचं पसायदान. एकोणवीस जानेवारी पुस्तकातला हास्यक्लब. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. डोअरबेल वाजल्यावर दाराच्या छिद्राला बारीक असलेल्या भिंगातून डोळा बारीक करून चिमणरावांनी पाहिलं. दारातला माणूस बारीकच दिसला. मी कितीदा म्हणतोय, हे दाराचं छिद्र मोठं करून त्याला मोठं भिंग बसवा. या बारीक छिद्रातून बघता बघता मला डोळा बारीक करून पाहायची सवय लागली. स्वतःच केलेल्या विनोदावर स्वतः हसण्याची चिमणरावांची हिंमत झाली नाही. मराठी साहित्यात विनोद राहिलाच नाही या समीक्षकी हकाटीचा परिणाम चिमणरावांवरही झाला होता. याच परिणामात अडकलेल्या चिमणरावांनी दार उघडलं. कोण आपण? मी ओळखलं नाही आपल्याला. समोरच्या व्यक्तीकडं प्रश्नार्थक नजरेनं बघत चिमणराव म्हणाले. मीही ओळखलं नाही आपल्याला, समोरची व्यक्ती म्हणाली. माझ्याच घरी येऊन तुम्ही मलाच ओळखलं नाही हे कसं? चिमणरावांनी विचारलं. ज्याच्या घरी आपण जातो त्याला ओळखलंच पाहिजे का? ती व्यक्ती म्हणाली. तेही बरे खरंच म्हणा. चोरांना घरमालकाची ओळख असलीच पाहिजे असं कुठं आहे? चिमणरावाच्या विनोदावर ती व्यक्ती मख्खच राहिली. समोरची व्यक्ती मख्खच आहे हे पाहून चिमणराव म्हणाले, आता तुम्ही माझ्या घरी आलाच आहात तर माझी ओळख तुम्हाला करून देतो. मी चिमणराव, सुप्रसिद्ध विनोदी लेखक श्री चि वि जोशी यांचा मानसपुत्र. आपण कोण? माझे मानसजनक श्री चि वि जोशी यांचा मानसपुत्र गुंड्याभाऊ. गुंड्याभाऊ, तुमच्या चि वी जोशांची जन्मतारीख काय? एकोणवीस जानेवारी अठराशे ब्याण्णव. आणि तुमचे चि वी जोशांची जन्मतारीख? एकोणवीस जानेवारी अठराशे ब्याण्णव. तुम्ही काही म्हणा चिमणराव, ह्या दोन जन्मतारखा मला जुळ्याच वाटतात. अगदी एकाच वेळी जन्म झालेला दिसतो ह्या जन्मतारखांचा. गुंड्याभाऊ, तुमचे माझे चि वी जोशी एकतर जुळे असतील, नाहीतर मग एकच असतील. पण हे चि वी जोशी कोण? तेच ते सुप्रसिद्ध विनोदी लेखक, एरंडाचं गुऱ्हाळ चिमणरावांचं चऱ्हाटवाले. अरे वा, म्हणजे तुम्ही ते गुंड्याभाऊ का? गुंड्याभाऊ, अहो आपण दोघं मानसमित्र. मानसमित्र ह्या शब्दातल्या विनोदावर गुंड्याभाऊंच्या चेहऱ्यावरची रेषसुद्धा हलली नाही. हे पाहून चिमणराव म्हणाले, अहो गुंड्याभाऊ, मला वाटलं मानसमित्र या शब्दातल्या विनोदावर तुम्ही खळाळून हसाल. हे बघा चिमणराव, अहो एखाद्या शब्दात विनोद असेल तर पुढील शब्दात विनोद आहे हे शब्दापूर्वीच कंसात सांगायला हवं. आणि विनोदाचा प्रकार कोणता आहे, वाचकानं किंवा श्रोत्यानं कोणत्या प्रकारे हसायचं हेही सांगायला हवं. म्हणजे विनोदकर्त्याचा अपेक्षाभंग होत नाही. गुंड्याभाऊ म्हणाले.
सांगितलं असतं हो, पण ते आधी माझ्या लक्षातच आलं नाही. जाऊ द्या गुंड्याभाऊ. अहो, कितीतरी दिवसांनी भेट झाली आपली. अहो, आपण चिवी जोशी यांच्या पुस्तकातल्या जवळपास सगळ्याच कथांमध्ये एकत्रच राहतो, तरीही आपली भेट नाही. अहो चिमणराव, ती पुस्तकंच उघडली जात नाहीत आजकाल, मग आपली भेट होणार कशी? तेही खरं म्हणा. पुस्तकं उघडल्या गेल्याशिवाय आणि ती वाचल्या गेल्याशिवाय आपलं आपल्याला एकमेकांकडे जाता येत नाही आणि एकमेकांशी बोलता येत नाही. मला तर वाटतं गुंड्याभाऊ, आता ही पुस्तकं आपणच वाचणं सुरू केलं पाहिजे. होय, मीही तोच विचार करतो. आपल्याला वाचणारं कुणी नाही, आता आपणच आपल्याला वाचायला हवं. बरं गुंड्याभाऊ, कसं येणं केलं? अपॉइंटमेंट न घेताच एकाएकी कसे काय टपकलात एखाद्या विनोदी पात्रासारखे? चिमणरावाच्या ह्या बोलण्याचं गुंड्याभाऊंना मुळीच आश्चर्य वाटलं नाही. दोन कामं होती. आज चिवी जोशांची जयंती, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि दुसरं म्हणजे आपलं एखादं पुस्तक तुमच्याकडं असलं तर हवं होतं. बायको हास्य क्लब जॉईन करते म्हणाली. मी म्हटलं त्यापेक्षा चिवी जोशी ह्यांची पुस्तकं वाच, त्यात हास्य क्लब आहेच. अहो भाऊजी, त्यासाठी ती पुस्तकं वाचावी लागतात आधी. अहो, पुस्तक न वाचताच न बघताच हसायला आलं पाहिजे. मध्येच प्रवेश करत चिमणरावांच्या सौभाग्यवती म्हणाल्या.